साल 1666. दिल्लीच्या भव्य दरबारात मुघल सम्राट औरंगजेब सिंहासनावर विराजमान होता. त्याच्या समोर उभे होते मराठ्यांचे पराक्रमी राजे छत्रपती shivaji maharaj. हा क्षण केवळ दोन शासकांचा सामना नव्हता, तर तो इतिहास घडवणारा क्षण होता. पण दिल्लीच्या या भेटीचा शेवट कसा झाला आणि या भेटीनंतर पुढे काय झाले, चला जाणून घेऊया ऐतिहासिक घटनेचा संपूर्ण प्रवास. नमस्कार, मी प्रीतम आणि आपण बघत आहात PoliticalKatta. 12 मे 1666 रोजी बादशाह औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. त्या निमित्ताने आग्रा येथे खास दरबार भरविण्याचे ठरले होते. योगायोग असा की 11 मे 1666 रोजी shivaji maharaj हे मुलुकचंद सराई येथे येऊन पोहोचले होते. तेथून आग्रा शहर अतिशय जवळ होते. shivaji maharaj आणि औरंगजेब यांची भेट वाढदिवसाच्या दिवशी प्रत्यक्ष खास दरबारात घडवून आणावी असा जयसिंगाचा मुलगा रामसिंग याचा विचार होता. 12 मे रोजी स्वतः रामसिंग शिवाजी महाराजांकडे गेले आणि त्यांचे स्वागत करून बादशहाच्या भेटीसाठी दिवान ई आम या दरबारात नेण्याचे त्यांनी ठरवले. परंतु shivaji maharaj तेथे पोहोचण्या अगोदरच दिवान ई आम मधील औरंगजेबाचा वाढदिवस समारंभ संपला होता आणि खास अमीर लोकांसाठी असलेल्या दिवान ई खास या दरबारामध्ये औरंगजेब गेला. त्या काळी दिवान ई खास घुसलखाना या नावाने प्रसिद्ध होता. घुसलखाना याचा अर्थ म्हणजे स्नानगृह. या शब्दामुळे काही इतिहासकारांचा गैरसमज होऊन औरंगजेब व shivaji maharaj यांची भेट स्नानगृहात झाली असा हास्यास्पद निष्कर्ष त्यांनी काढलेला आढळतो. दिवान ई खासला घुसलखाना नाव पाडण्याचे कारण म्हणजे सम्राट अकबर स्नान आटोपले की लगेच या दरबारामध्ये हजर होत असे, म्हणून दिवान ई खासला रूढ अर्थाने घुसलखाना हे नाव प्राप्त झाले होते. औरंगजेब दिवान ई खासमध्ये आल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या अमीर उमरावांनी बादशहाच्या जय जयकाराच्या घोषणा केल्या. दिवान ई खासमध्ये आल्यानंतर अमीर उमरावांनी बादशहाला भेटवस्तू अर्पण करण्यास सुरुवात केली. याच वेळी रामसिंग shivaji maharaj आणि sambhaji maharaj यांना घेऊन दिवान ई खासमध्ये दाखल झाले. shivaji maharaj आणि sambhaji maharaj दोघांनाही औरंगजेबास नजरनिसार सादर केली. याच क्षणी औरंगजेबाने शिवाजी महाराजांना फजित करण्याचे ठरविले होते. वास्तविक पाहता बादशहाने शिवाजी महाराजांना मोठ्या सन्मानाने भेटीसाठी बोलवले होते आणि खास पत्र पाठवून तुमचा बहुत सन्मान होईल असे आश्वासनही दिले होते. जयसिंगाचा मुलगा रामसिंग यालाही वाटत होते की बादशहाकडून shivaji maharaj आणि sambhaji maharaj यांना सन्मानाची वागणूक मिळेल, परंतु शिवाजी महाराजांना फजित करण्याची आणि त्यांचा स्वाभिमान डिचवण्याची ही संधी आपोआप चालून आली असे समजून औरंगजेबाने शिवाजी महाराजांना पंचहजारी सरदारांच्या रांगेत उभे करण्याचे रामसिंगास फरमाविले. या रांगेत सिंहगड जिंकण्यात अपयशी ठरलेला जसवंत सिंग शिवाजी महाराजांच्या पुढे उभा होता. त्याच्याकडे लक्ष जाताच shivaji maharaj संतापाने थरथरू लागले. औरंगजेब अशा प्रकारे आपला अपमान करून पंचहजारी सरदारांच्या रांगेत जसवंत सिंगासारख्या शूद्र सरदाराच्या मागे उभे करील असे शिवाजी महाराजांना स्वप्नात देखील वाटले नव्हते. रामसिंग त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु औरंगजेबाने मात्र शिवाजी महाराजांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं. उलट अमीर उमरावांना खिल्लत देण्याचा उपक्रम सुरू केला.
हा सारा प्रकार शिवाजी महाराजांना उद्वेगजनक वाटल्यास नवल नाही. रामसिंगाला महाराजांनी बजावले आणि सांगितले की मला शोभेसा सन्मान मिळाला पाहिजे. एवढे बोलून शिवाजी महाराज सिंहासनाकडे पाठ करून गुसलखान्याच्या बाहेर पडले. हे लक्षात येताच औरंगजेबाने रामसिंगाला शिवाजी महाराज आणि sambhaji maharaj यांना घेऊन जाण्यास सांगितले. दरबारात अपमान झालेला पाहून शिवाजी महाराज रागाने निघून गेले हे औरंगजेबाच्या लक्षात आले. रामसिंगाला बोलवून शिवाजी महाराजांची समजूत काढण्यास त्याला फरमाविले. पण अशा मलमपट्टीमुळे शिवाजी महाराजांचा स्वाभिमान मनाला झालेली जखम भरून येणे शक्य नव्हते. त्यांचा क्रोध थोडाही कमी झाला नव्हता. तेव्हा औरंगजेबाने 3 सरदारांबरोबर शिवाजी महाराजांसाठी खिल्लत पाठवली, पण शिवाजी महाराजांनी खिल्लत स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. आपण केलेला अपमान शिवाजी महाराजांना जिव्हारी लागला आहे हे औरंगजेबाने ओळखले. आता शिवाजी महाराजांच्या संदर्भात कोणता उपाय योजावा असा संभ्रम त्याच्या मनात निर्माण झाला. शेवटी त्याने ठरविले की शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवावे आणि त्यांच्या निवासस्थानाभोवती कडक पहारा ठेवावा. शिवाजी महाराज पुन्हा औरंगजेबाच्या दरबारात पाऊल टाकणे शक्य नव्हते. तथापि रामसिंगाने संभाजी महाराजांना घेऊन दरबारात जाण्याचे ठरविले. 14 मे रोजी रामसिंगाबरोबर संभाजी महाराज बादशाहच्या दरबारात गेले. तेव्हा रत्नजडित कट्यार, मोत्यांचा कंठा आणि पोशाख देऊन औरंगजेबाने महाराजांचा सन्मान केला. वरकरणी हे नाटक करीत असताना शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा कटही औरंगजेबाने रचला होता. गुप्तपणे शिवाजीस मारून टाका असा इशारा बादशाहने शिवाजी महाराजांच्या पहऱ्यावर असलेल्या फुलाद खानाला दिला होता. शाही दरबारातील आप्तसेवकांकडून आणि ज्येष्ठ सरदारांकडून शिवाजी महाराजांना ठार मारावे असा आग्रह औरंगजेबाकडे चालू होता. शाहिस्ते खानाची पत्नी म्हणजेच औरंगजेबाची मामी जहान आरा बेगम, जाफर खान, मुर्तज खान इत्यादी सरदारही शिवाजी महाराजांचा निकाल लावावा असे औरंगजेबाला आग्रहाने सांगत होते. या साऱ्या गोष्टीचा कानोसा लागल्यावर रामसिंग अत्यंत संतप्त झाला. शिवाजी महाराजांच्या केसाला जरी धक्का लागला तरी आपण तो सहन करणार नाही असे रामसिंगाने जाहीर केले आणि शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी आपली प्रतिष्ठा त्याने पणाला लावली. औरंगजेबाला शिवाजी महाराजांचे पुढे काय करावे हे समजेनासे झाले होते. एकतर शाही दरबारातील ज्येष्ठ सरदार आणि जहान आरा बेगम महाराजांना कडक शिक्षा द्यावी यासाठी औरंगजेबाकडे आग्रह करत होती. दक्षिणेत खुद्द मिर्झा राजे जयसिंग शिवाजी महाराज आग्र्याला नजरकैदेत असल्याचे समजल्यापासून अत्यंत अस्वस्थ झाले होते. त्यातच औरंगजेबाच्या मनात असा विचार आला होता की शिवाजी महाराजांना कैदेत ठेवून आपण स्वतः दक्षिणेची स्वारी करावी आणि शिवाजींचा सर्व प्रदेश जिंकून घ्यावा. पण हा बेत ज्यावेळी जयसिंगाला समजला तेव्हा त्याने प्रखर विरोध केला. त्याने औरंगजेबास कळविले की शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवून आपण दक्षिणेत स्वारी काढली तर येथील मराठे बिथरतील आणि मग आपला हेतू तर साध्य होणार नाहीच, पण नामुष्की पदरात येईल. जयसिंगांकडून हा इशारा मिळाल्यानंतर औरंगजेबाने स्वारीचा बेत सोडून दिला.
जसे दिवस जातील तसे त्याची अस्वस्थता वाढू लागली. शिवाजी महाराजांना खुश करून त्यांचे मन रमवावे म्हणून औरंगजेबाने मोठी मनसब देण्याचे आमिष दाखवले. परंतु स्वाभिमानी महाराजांनी मनसबीचे आमिष जुगारून दिले. त्यामुळे औरंगजेब अधिकच संतप्त झाला. महाराजांना काबूलच्या मोहिमेवर पाठवून तिकडेच त्यांचा निकाल लावावा असा एक अफलातून विचार औरंगजेबाच्या डोक्यात आला. परंतु जयसिंग त्यामुळे अतिशय बिथरून जाईल आणि दक्षिणेतील मराठे सूड उगवल्याशिवाय राहणार नाहीत असे वाटल्यामुळे त्याने तो अफलातून विचार सोडून दिला. नेमके काय करावे हे त्याला नक्की समजेना. त्याने एक गोष्ट केली, ती म्हणजे महाराजांभोवतीचा जो पहारा होता त्याने अधिक कडक केला. शिवाजी महाराजही कैदेमध्ये अत्यंत बेचैन अवस्थेत होते. आपल्यामुळे रामसिंगाची परिस्थिती अवघड झाली आहे याची खंत मनाला होती. कारण औरंगजेबाने शिवाजी महाराजांचा जामीन म्हणून रामसिंगाला मुकर केले होते. रामसिंगाची अवस्था अधिक अवघड होऊ नये म्हणून त्याची जामीनकी काढून घ्यावी असा प्रस्ताव महाराजांनी औरंगजेबापुढे मांडला. पण त्याची प्रतिक्रिया भलतीच झाली. औरंगजेबाने जामीनकी तर काढून घेतली नाहीच, उलट रामसिंगाचाच आणखी एक पहारा शिवाजीभोवती बसविला. आपल्याबरोबर दक्षिणेतून जी मंडळी आली आहे ती विनाकारण आपल्याबरोबर उत्तरेत अडकून पडली आहे याची खंतही मनाला होती. म्हणून आपल्याबरोबर आलेल्या मंडळींना दक्षिणेकडे जाण्यासाठी परवानगी द्यावी असा आणखी एक प्रस्ताव महाराजांनी औरंगजेबापुढे मांडला. तो मात्र औरंगजेबाने तातडीने मान्य केला आणि शिवाजी महाराजांबरोबर आलेल्या लोकांना दक्षिणेत जाण्यासंबंधी परवाने देण्याबद्दल त्याने हुकूम काढला. तर मंडळी, हा सर्व इतिहास होता महाराज व औरंगजेबाच्या भेटीचा. हा इतिहास आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा व PoliticalKatta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.